आणि सध्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं मंत्रिमंडळात काहीसे मतभेद दिसतात. मुख्यमंत्र्यांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या मंत्र्याला बरखास्त करावं अशी मागणी राऊतांनी भुजबळांना उद्देशून केली. तर इथे मंत्र्यांचा मंत्रिमंडळाचा सरकारचा काही संबंध नाही असं प्रत्युत्तर भुजबळांनी दिलेलं आहे. अजित पवारांनी सुद्धा वाचाळवीरांना उत्तर देत नाही असं म्हणत Sanjay Raut यांना टोला लगावलाय.
खरं म्हणजे मंत्रिमंडळामध्ये अशा प्रकारचे मतभेद स्पष्ट दिसत आहेत. मुख्यमंत्री एक भूमिका घेत आहेत, त्यांचे मंत्री वेगळी भूमिका घेत आहेत, भुजबळ वेगळी भूमिका घेत आहेत, देवेंद्र फडणवीस वेगळी भूमिका घेत आहेत. हे त्यांच्या कॅबिनेटमधलं ज्या पद्धतीचं वातावरण आहे, खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांची भूमिका ही संपूर्ण सरकारची भूमिका असते आणि जेव्हा एखादा मंत्री मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध किंवा सरकारच्या विरुद्ध भूमिका घेतो तेव्हा त्याला बरखास्त करण्याची परंपरा आहे. ताबडतोब राज्यपालांना शिफारस केली जाते आणि त्याला बरखास्त केलं जातं. जर मुख्यमंत्र्यांना या भूमिका मान्य नसतील, त्यांनी जे मंत्री आहेत दोन किंवा तीन, त्यांच्या बरखास्तीची शिफारस ताबडतोब राज्यपालांना केली पाहिजे. याचा अर्थ तुमची मिलीभगत आहे, तुम्ही सगळं ठरवून करताय.
तुम्हाला असं वाटतं म्हणजे आमच्या ओबीसीमध्ये जे आहे हे असे करोडो लोक जे आहे बॅकडोर एंट्रीने घुसवतात, हे मी जाणीवपूर्वक भांडण काढलंय. त्याचा तुम्ही विचार करा ना, त्याच्यामध्ये काय मोठा एवढं तुम्हाला का पीएच डी करायची गरज आहे? इथे मंत्रिमंडळाचा, मंत्र्याचा, कसल्या हुद्द्याचा संबंध नाही. इथे माझ्या ओबीसी बांधवांचा, भटक्या विमुक्त जातीच्या ह्या लोकांचा जो काही कित्येक वर्षांना मिळालेलं आरक्षण जे समाप्त होत आहे त्याची ही आग आमच्या मनामध्ये भडकते.
मी मी तुम्हाला पत्रकार मित्रांनो अतिशय हात जोडून सांगतो, मी विकासाचं काम करणारा माणूस आहे. मला विकासामध्ये तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये जावा, काही वाचाळवीरांच्या गोष्टीला प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला मी बांधील नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.